ग्रुप ग्रामपंचायत साजगाव, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025. या अभियानात सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे ही विनंती. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सन्माननीय सदस्य आणि कर्मचारी वृंद. नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय दिवाळीच्या प्रकाशात न्हाऊन निघाले. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयकॉनिक मुख्यालय इमारतीला आकर्षक विद्युत सजावट केली आहे. रंगीबेरंगी दिवे, लाइटिंग इफेक्ट्स आणि सुंदर डिझाईनमुळे संपूर्ण परिसर उजळून निघाला आहे. महानगरपालिकेतर्फे नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देण्यात आल्या असून पारंपरिक सणाच्या उत्साहात शहराचे सौंदर्य अधिक खुलून दिसत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या या सुंदर सजावटीमुळे परिसरात सणासुदीचे वातावरण निर्माण झाले असून दिवाळीचा आनंद द्विगुणित झाला आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.